अगदी पहाटेच्या शपथविधीच्या बाबतीत, त्याला पहाट म्हणत नाहीत असं दादा नेहमी म्हणतात, पण कदाचित त्याच्या शपथविधीच्या अगोदर साहेब आपण पण साक्षीदार आहे, मी दादांना विनंती केली होती. आज स्पष्टपणाने बोलतो, कधीही बोललो नाही, कारण इथं फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दादांचे एकनिष्ठ सहकारी आहेत म्हणून मी हे बोलायची हिंमत ठेवतो. त्यावेळेस मी म्हणलं होतं दादांना, तटकरे साहेब आपण साक्षीदार असाल तर हो म्हणा, शपथ घेऊ नका. का म्हणलो होतो? काही गोष्टी कळाल्या होत्या त्या नम्रपणे दादांच्या पायी माझं डोकं ठेवून जे तटकरे साहेबांनी बघितलं की म्हणलं दादा आपला घात होतोय. दादांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हणले, असला घातभीत काय होत नसतो, पण शेवटी व्हायचं ते झालंच. त्यावेळेसपासून आपल्या या दादांना विलन आणि खलनायक ठरवायचं षडयंत्र त्यावेळेस पासून चालू होतं.
काल शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरात धनंजय मुंडेंनी वक्तव्य केले की पहाटेचा शपथविधी हे एक षडयंत्र आहे, या शपथविधीला जाऊ नका असं मी अजितदादांना सांगितलं. हे संपूर्णतः सपशेल खोटं आहे. त्यांनी त्या बाबतीत दाखला दिला आहे की सुनील तटकरे त्या वेळेला बरोबर होते. सुनील तटकरेंनी या संदर्भातला खुलासा करणे गरजेचं आहे. परंतु धनंजय मुंडे हे सध्या त्यांच्यावरती होणारे हल्ले, आंदोलनं, निदर्शनं यामुळे ते लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करीत आहेत. खऱ्या अर्थाने पहाटेचा शपथविधी आणि परभणीमध्ये घडलेल्या घटना याचा अर्थार्थी काही संबंध नाही, परंतु त्याचा संबंध लावण्याचा ते प्रयत्न करतात. त्याचा बळी मी जातोय असं सांगतायत, परंतु त्याचा काही संबंध नाही. धनंजय मुंडे सपशेल खोटं बोलत आहेत आणि अशा प्रकारचं कुठलंही षडयंत्र हे त्यावेळेला केलं गेलं नव्हतं, हे संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे. आज 5 वर्षानंतर ही गोष्ट धनंजय मुंडे उघड करतायत, यावरूनच त्याच्यामध्ये किती तथ्य आहे हे समजते.